प्रथम सावित्रीबाई फुले प्रतिमेस शाळेतील ज्येष्ठ शिक्षिका श्रीम. शोभा म्हेत्रे व ज्योती चनशेट्टी यांच्याकडून पुष्पहार अर्पण करण्यात आले. आज सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा, जिल्हा परिषद कन्नड मुले व कन्नड मुलींची शाळा दुधनी यांच्या संयुक्तरित्या श्री सावित्रीबाई फुले यांना आदरांजली वाहण्यात आली. यावेळी श्री पोमू राठोड बोलताना म्हणाले, भारतातील पहिल्या आधुनिक स्त्रियांपैकी एक मानले जाते. महिलांच्या उद्धारासाठी आपले सर्वस्व वाहून देत महात्मा ज्योतिराव फुले यांनी हाती घेतलेल्या समाज उद्धाराचा वसा तितक्या नेटाने पुढे नेणाऱ्या सावित्रीबाई होत्या. त्यासोबत सर्वसामान्य मुलींना शिक्षणाची संधी उपलब्ध करून अग्रणी महिला समाज सुधारक म्हणून सावित्रीबाई फुले यांचे नाव गौरवाने घेतले जाते. ज्यांनी स्त्रियाबद्दल चूल आणि मूल ही भावना मोडीत काढत स्त्री शिक्षणाचा पाया रोवला, स्त्रियांना सन्मानाचे जीवन मिळवून दिलं. आजची स्त्री ही कोणत्याही क्षेत्रात मागे नाही. स्त्री यांचे जीवनशैली ज्याने पूर्णपणे बदलली अशा स्त्री शिक्षणाचे आराध्य दैवत भारतातील प्रथम मुख्याध्यापिका ज्ञानज्योती सावित्री फुले यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले. श्री संतोष जोगदे, श्री श्रीशैल मलगण यांनी माहिती सांगितली. अनेक विद्यार्थ्यांनी सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त मनोगत व्यक्त केले. यावेळी श्री सिद्धाराम गोरे, श्री महादेव बासरगाव, श्री गणपती पवार, श्री शिवचलप्पा बाबा, श्री परमेश्वर वाघोली, सुभाष अतनुरे, श्री संजीवकुमार बेण्णेसूर, श्री रविकुमार कोरचगाव, श्री सुहास पवार व तिन्ही शाळेतील मुख्याध्यापक व सर्व शिक्षक उपस्थित होते. सूत्र संचालन श्री महांतेश कर यांनी केले तर आभार श्री सिद्धाराम चौधरी यांनी मानले. दुधनी जिल्हा परिषद कन्नड मुलांची शाळा दुधनी येथे फूड फेस्टिवलमध्ये अनेक विद्यार्थी विविध खाद्य पदार्थांचे स्टॉल उभे केले होते. Bheema Teer News साठी विश्वनाथ राठोड, दुधनी, अक्कलकोट, महाराष्ट्र.
आज आपल्या मराठी शाळा कन्नड मुली कन्नड मुले शाळेतील सर्व मुली या ठिकाणी उपस्थित होऊन सावित्रीबाई फुले यांची जे जयंती या ठिकाणी साजरी करत आहोत. तर काही मुलांनी भाषण देखील या ठिकाणी करणार आहेत. मी सर्व मुलींना
कशा आहात माई? तुमच्या कृपेने सगळ्या शिक्षित लेकींना पाहून कसं वाटतं तुम्हाला? हे कोणी पत्र पाठवलं असा प्रश्न पडाला ना तुम्हाला? तुम्ही लेकींना शिक्षण देऊन शिक्षित केले, त्याच्याकडून तुमचा वसा घेऊन पुढे चालवून तुमची शिक्षित लेक. माई, पत्रास कारण की तुझ्या लेकीला विविध विषय तुझ्याशी साधायचे होते.
माई, तुम्ही आम्हा चूल मूल राधावा दौष्टी काढा रामगाड्यातून बाहेर काढले. आम्हाला ज्ञानी बनवलं म्हणजेच काय? चूक बरोबर मधला फरक शिक्षणाने दाखवून दिला. माई, तुम्ही दगड गोटे शेण चिखलांचे गोळे समाजाकडून स्वतःवर शिव्यांची वाखोली वाहून घेतली. मात्र आम्हा लेकींना कवाडे खुली करून दिलीत. खाल्ले शेण मातींचे गोळे लेकींना करण्या शिक्षित होय, मी तुझीच लेक आहे. तू जशी लढाली तसेच मला विविध विषयावर तुझ्या समाजाशी लढा द्यावा लागत आहे. मला अजूनही शिक्षण मिळावे म्हणून समाजाशी लढा द्यावा लागत आहे. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, भारत.